बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत सतर्क राहण्याची शपथ घेण्यात आली. शिवनगर येथील श्री वसंत Education Society, Chavan Group of Education Society संचलित श्री गुरुनानक विद्यालय येथे ही शपथ घेण्यात आली. संस्थेचे सचिव तथा मुख्याध्यापक सुशील कुमार चव्हाण यांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत सतर्क राहण्याची शाळेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना शपथ दिली. शाळेतील शिक्षक, शिक्षिका, वसतिगृहाच्या अधीक्षिका, वसतिगृहांचे स्वयंपाकी, मदतनीस, चौकीदार, सफाई कामगार आदींना शपथ देण्यात आली. संस्थेच्या व्यवस्थापकीय संचालिका तथा उपाध्यक्ष श्रद्धाताई चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी मुख्याध्यापक सुशील कुमार चव्हाण, दिगंबर मेंढके, सरिता भोसले, राहुल मोरे, मयुरी सुदनवार यांच्यासह शिक्षक, शिक्षिका उपस्थित होत्या.
एकत्रितपणे सामूहिक शपथ घेतो की आमच्या शाळा वसतिगृहातील बालिका, महिला, मुले इत्यादी सर्व प्रवेशित विद्यार्थ्यांची सुरक्षा बाबतीत नेहमी सतर्क राहू. शाळेत व शाळेच्या परिसरात आमच्या दृष्टीस एखादी अपरिहार्य संशयित घटनेचा आम्हाला संशय आल्यास आम्ही सर्व कामे बाजूला सारून त्याबाबत चौकशी करून कुठलीही घटना घडू नये याबाबत यथाशक्तीने प्रयत्न करू.
आज आमच्या शाळेमध्ये श्री गुरुनानक विद्यालय शिवनगर नांदेड, मागासवर्गीय वसतिगृह शिवनगर नांदेड, महिला विकास विद्यार्थिनी वसतिगृह शिवनगर नांदेड या युनिटमध्ये परवाच आपण महाराष्ट्रामध्ये एक सुन्न करणारी घटना आपल्या महाराष्ट्राने आणि उभ्या देशाने पाहिलेली आहे, जी बदलापूरमध्ये घडलेली आहे आणि दुर्दैवाने ती एका शाळेमध्येच घडलेली आहे. तर अशा घटनेचा पुनरावृत्ती नाही व्हावा, त्यामुळे आम्ही आमच्या शाळेमध्ये सर्व शिक्षकांनी, कर्मचाऱ्यांनी, मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षिका, स्वयंपाकी, सफाई कामगारापासून ते सर्व कर्मचारी जितके या शाळेमध्ये मस्टरवर असतील किंवा बाहेरून कोणी कर्मचारी येत असतील, असे सर्वजण मिळून विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत आज या ठिकाणी आम्ही शपथ घेतली. विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा लैंगिक जो छेडछाड होते, काही ठिकाणी झालेले आहेत, तो प्रकार, अमानुष प्रकार या ठिकाणी घडू नये, त्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येईल, त्यासाठी आम्ही सर्वजण मिळून एक शपथ घेतली. त्यावर आम्ही एक मीटिंग घेणार आहोत. एका बैठकीमध्ये अजून त्याच्यावर विस्तारितपणे आम्ही कोणत्या कोणत्या घटक या ठिकाणी अशा गोष्टीसाठी पूरक असतात किंवा अशा गोष्टीसाठी प्रेरित होतात, त्यासाठी आम्ही त्याच्यावर उपाययोजना करावे, त्यासाठी आम्ही या ठिकाणी हा आज कार्यक्रम ठेवलेला आहे. पूर्ण शाळेमध्ये आम्ही CCTV, शौचालयाच्या बाहेरसुद्धा आम्ही CCTV कॅमेरा बसविलेले आहोत.
चिमुकल्यांच्या संरक्षणासाठी आहे. कुठलंही वादळ आपल्याला बोलून येत नाही.